हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आळूवडीची रेसिपी, जी आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने तेलात न तळता झटपट अशी आळूवडी बनवूया, जी आपण मुलांना टिफिनसाठी पटकन बनवून देऊ शकतो. चला तर मग बनवूया झटपट टेस्टी अशी आळूवडी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल.
मी आळूवडी बनवण्यासाठी 15 ते 20 पानं घेतली आहेत. तर काही मोठे पानं आहेत आणि काही छोटे पानं आहेत, काही खूपच छोटे आहेत आणि थोडे मोठ्या साईजचे आहेत. तर आपण सगळ्यात पहिलं वाटण बनवून घेऊ आळूवडी बनवण्यासाठी. वाटण बनवण्यासाठी मी 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या 10-12 पाकळ्या, अर्धा चमच बडीसोप घेतलेली आहे, 1 चमच धने, 1 चमच जिरे आणि अर्धा चमच ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं वाटून घेऊ. हे सगळं साहित्य मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. या टाईपमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यात घेते 1 वाटी बेसन. आपण 15-20 पानं घेतलेली आहेत, तर त्यासाठी 1 वाटी बेसन बस होतं. याच्यात मी घेते 2-3 चम्मच तांदूळचं पीठ. आपण तांदळाचं पीठ टाकलं ना तर आपली वडी खूप क्रिस्पी होते. तुमच्याकडचं तांदळाचं पीठ नसेल, कधी कधी आपल्याकडे तांदळाचं पीठ नसतं, त्यावेळेस थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतं. आता याच्यात टाकून घेते मी आपण बनवलेलं वाटण. अर्धा चमच हळदी, अर्धा चमच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी टाकून घेते याच्यामध्ये चिंचेचा कोळ. मी चिंच आणि गूळ भिजत टाकून याला नंतर गाळून घेतलं आहे. छान असं या टाईपमध्ये बनलेलं आहे. तर मी हा चिंचेचा कोळ याच्यामध्ये टाकून घेते 2-3 चम्मच. आणि आपण चिंच जर टाकली ना याच्यामध्ये तर आपल्याला कधी कधी आळूवडी खाल्ल्यानंतर गळ्यात खवखव होते, ते बिलकुल होत नाही, त्याच्यामुळे चिंच जरूर टाकून घ्यायची. तर मी 3 ते 4 चम्मच चिंचेचा कोळ याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता मी टाकून घेते 2 चम्मच पांढरे तीळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तीळ टाकून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपण थोडंसं थोडंसं पाणी घालून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही बनवायचं, तर थोडंसं थोडंसं पाणी घालून आपण हे मिश्रण छान असं बनवून घेऊ. मी सगळं बेसन व्यवस्थित मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तर या टाईपमध्ये मी बनवलेलं आहे बेसन, जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. हे बघा या टाईपमध्ये. तर आपलं हे बेसनचं मिश्रण तयार आहे. आता आपण वडी बनवून घेऊ. तर वडी बनवण्यासाठी पान आपण असं उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि हा देठ कट करून घ्यायचा आहे.
जास्त जाड शीर असेल ना तर ती काढून घ्यायची, मोठी शीर असलेली या टाईपमध्ये, म्हणजे आपली वडी व्यवस्थित रोल होते. वडीला बेसन लावून घेते. हे तुम्ही चम्मचने लावलं तरी चालतं. आपण या टाईपमध्ये बेसन बनवलं ना थोडंसं घट्ट तर व्यवस्थित पानाला लागलं जातं. या टाईपमध्ये सगळीकडे एकसारखं असं आपण लावून घ्यायचं बेसन. आता माझ्याकडे काही छोटी तर काही मोठी पानं आहेत, तर मी सगळ्यात सुरुवातीला मोठं पान ठेवून घेतलं आहे आणि आता त्याच्यावरती छोटं पान घेतलं आहे. या पानाला पण व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं आहे आणि नंतर आणखी एक पान मी याच्यावरती ठेवत आहे, कारण काही पानं खूपच छोटी आहेत, त्यामुळे मी 2-3 पानं, तुमच्याकडे जर मोठेच पानं असतील तर 2 पानं लावले तरी बस होतात. मी 3 पाने लावून घेतली आहेत.
आता आपण याला फोल्ड करून घेऊ. दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपण याची वडी बनवून घेऊ. या टाईपनं एकदम झटपट अशी वडी तयार होते कमी वेळात आणि तेवढीच टेस्टी पण बनते. कमी वेळात एकदम टेस्टी अशी वडी बनली जाते. या टाईपमध्ये मी बनवली आहे वडी. तर बाकीच्या वड्या पण मी याच टाईपमध्ये बनवून घेते. मी सगळ्या वड्या बनवून घेतल्या आहेत. तर आता हे शिल्लक राहिलेले बेसन पीठ मी वड्यावरती लावून घेते या टाईपमध्ये. मी सगळ्या वड्यांना बेसन पीठ लावून घेतलं आहे वरच्या साईडने. आता मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि तव्यामध्ये मी घेते 2 ते 3 चम्मच तेल. एकदम कमी तेलामध्ये छान अशा वड्या होतात या. तर मी 3 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये वड्या ठेवून देऊ. तव्यामध्ये व्यवस्थित अशा वड्या ठेवून द्यायच्या. एकदाच 5-7 बसतात वड्या आणि मस्त फ्राय पण होतात. या टाईपने ठेवून द्यायच्या आहेत आणि या वड्या झटपट होतात आणि तेलात पण म्हणजे तव्यात पण एकदम क्रिस्पी अशा होतात आणि कमी तेलात मस्त छान अशा भाजल्या जातात. खूप पटकन आणि टेस्टी पण बनतात. तर आपण या साईडने 2 मिनटं वाफून घेऊन नंतर याला पलटून घेऊ.
आपण परत एकदा ही वडी पलटून घेऊ. मी दोन्ही साईडनं मस्त वडी फ्राय करून घेतली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते.
5 ते 7 मिनिटात आपली वडी छान अशी फ्राय होते, एकदम छान भाजली जाते. तर मी आता वडी काढून घेते. मी सगळ्या आळूवड्या बनवून घेतल्या आहेत. तर 5 ते 7 मिनिटात आपली आळूवडी छान अशी तयार होते. आपण मुलांना पटकन टिफिनसाठी बनवून देऊ शकतो. मी एक आळूवडी कट करून दाखवते. तर खूप छान अशी मधून पण मस्त फ्राय होते. हे पहा, कट केल्यानंतर बिलकुल चाकूला चिपकली जात नाही आहे, छान अशी वाफली जाते आणि तेवढीच टेस्टी पण बनते आणि क्रिस्पी पण बनते. आणि आपण 2 ते 3च पानं लावलेली आहेत, तर खूप सारे लेयर्स पण पडतात त्याला छान असे आणि एकदम झटपट टेस्टी अशी आळूवडी तयार होते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.